दहावी बारावी फेरपरीक्षेच्या धर्तीवर आता टंकलेखन परीक्षेत नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची दर तीन महिन्यांनी फेरपरीक्षा होणार आहे. याबाबतचा निर्णय महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं घेतलाय. त्याचप्रमाणे जुनी टंकलेखन मशीन बंद करून यापुढे सर्व टंकलेखन प्रशिक्षण कॉम्प्युटरद्वारेच करण्याचा प्रस्तावही परिषदेसमोर आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास जुन्या मशीनचा खडखडाट कायमचा बंद होणार आहे.
सरकारी नोकरीसह विविध कामकाजासाठी टायपिंगचं कौशल्य असणं गरजेचं आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थी टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतात. दरवर्षी राज्यातील सुमारे चार लाख विद्यार्थी टंकलेखनाची परीक्षा देतात. पण अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची आजपर्यंत कधीच फेरपरीक्षा घेतली जात नव्हती. मात्र या नियमात बदल करून आता पहिल्यांदाच दहावी बारावी बोर्डाच्या पुरवणी परीक्षेच्या धर्तीवर टंकलेखन परीक्षेतील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची देखील दर तीन महिन्याला फेरपरीक्षा घेण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं घेतलाय. या सत्रातील टंकलेखनाच्या परीक्षेचा निकाल एकतीस जुलै ते दहा ऑगस्ट या काळात जाहीर होणार आहे. त्यामध्ये अनुत्तीर्ण झालेल्यांना लगेचच तीन महिन्यांनी फेरपरीक्षा देण्याची संधी मिळणार आहे. दुसरीकडे काळाच्या ओघात जुनाट टंकलेखन मशीनचा वापर कमी झाल्यानं आता या मशीनवरील परीक्षा कायमचीच बंद करावी असा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं शालेय शिक्षण विभागाच्या सचिवांना पाठवलाय. त्याला मंजुरी मिळाल्यास टंकलेखनाचा खडखडाट कायमचा बंद होऊन सर्वच विद्यार्थ्यांची परीक्षा संगणकावर होणार आहे. त्याचप्रमाणे या परीक्षेसाठी केंद्र उपलब्ध होत नसल्याची मोठी समस्या आहे. त्यामुळं आता टंकलेखनाची परीक्षा त्या त्या केंद्रांवरच घेतली जाणार आहे. त्यासाठी त्या केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधा बंधनकारक असून परीक्षेवेळी त्या संगणकाचा वेब कॅमेरा सुरू करावा लागणार आहे.